तयार आहे आपलं कोळंबी रवा फ्राय. कुरकुरीत आणि झणझणीत असे आपले कोळंबी रवा फ्राय तयार आहे. चला तर मग आता आपण कृतीकडे वळू. नमस्कार.
नमस्कार, एस पी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबी रवा फ्राय. त्यासाठी आपण इथे कोळंबी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ, आलं लसूण पेस्ट. इथे मी कोकमाचा आगळ घेतलेला आहे, हळद, धना पावडर आणि लाल मिरची पावडर. हे सर्व मसाले आपण व्यवस्थित कोळंबीला लावून घेऊया. इथे आपण सर्व मसाले व्यवस्थित कोळंबीला लावून घेतलेले आहेत आणि कोटेशन बनवण्यासाठी आपण इथे रवा आणि तांदळाची पिठी घेतलेली आहे. आपण अर्धा तास कोळंबी अशीच झाकून ठेवणार आहोत. तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी चालेल. अर्धा तास कोळंबी अशीच ठेवल्याने त्यामध्ये सर्व मसाले योग्यरित्या उतरले जातात आणि कोळंबीला छान चव येते. अर्धा तास झालेला आहे. आपली कोळंबी छान मॅरिनेट झालेली आहे. आता आपण त्याला कोटेशन बनवण्यासाठी इथे रवा, तांदळाची पिठी, चवीपुरतं मीठ आणि लाल मिरची पावडर घालून घेऊया. हे सर्व मिश्रण आता आपण एकजीव करून घेणार आहोत. इथे आपण सर्व मिश्रण एकत्र केलं आहे. आता आपण एक एक कोळंबी यामध्ये घालून व्यवस्थित कोटेशन करून घेऊया. इथे आपण छान असं कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. मी इथे गॅसवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण आता ही कोळंबी फ्राय करून घेऊया.
तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं, नाहीतर आपलं जे रवा आणि तांदळाच्या पिठीचं.